आजकाल जाती धर्मात तेढ निर्माण होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. काही समाजकंटकांकडून हिंदू मुस्लिम ऐक्यात खोडा घालण्याचं काम चालू असताना जाती धर्माला फाटा देण्याचं काम कोल्हापुरातील दोन मित्र करतायत. आज मोठ्या जल्लोषात घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालंय. यातच विशेष म्हणजे कोल्हापुरात राहणारे बादशाह फरास हे मुस्लिम धर्मीय आणि अमर जगताप हे हिंदू धर्मीय असणारे दोन मित्र आजच्या पिढीला आदर्श घालून देत आहेत. गेली 40 ते 45 वर्ष जातीभेदाला फाटा देत हे दोघे मित्र गणेशोत्सव थाटामाटात साजरा करतात. गेली 40 ते 45 वर्ष हे दोघे जिवलग मित्र गणेशोत्सवाप्रमाणेच ईदसुद्धा मोठ्या उत्साहात साजरी करतात.
माझं नाव बादशाह इस्माईल फरास. माझे मित्र अमर बालासाहेब जगताप. आम्ही गेले 40 वर्ष, 40 ते 45 वर्ष गणेशोत्सव साजरा करत आहे. कुठलाही जाती धर्माचा न करता, भेदभाव न करता आम्ही दोघं एका एका गणेशोत्सवाच्या ह्याच्यानं निमित्त 40 वर्ष, 45 वर्ष गणपती उत्सव साजरा करत आहे.
कोल्हापूर शाहूनगरीच्या पूर्ण पूर्ण विचाराच्या विचारानं आम्ही समान नागरिक कायद्याच्या दरम्यान मुस्लिम धर्म किंवा मराठा धर्म असं कधीच मान्य एक भाव मानला नाही आहे. आम्ही दोघं एका घरात आयुष्यभर एका दोघांच्या घरात सुखात दुःखात कशात बी असू दे, खांद्याला खांदा लावून दोघं आम्ही एका जागी राहिलेलो आहे. आणि आयुष्यभर एका जागी असं खांदे गणपती असू दे किंवा ईद असू दे, आम्ही कायम एका संघ दोघं जण कायम साथ द्यायला एकामेकांना आहे.
असे जिवलग मित्र असतील आणि सामाजिक एकोपा टिकवण्याचं काम करत असतील तर समाजासाठी हे आदर्शवतच म्हणावं लागेल.